अर्धवट माहिती असली आणि माणसाला स्वतःच्या भावाचं नाव मोठं आहे त्यामुळे यांना लोक विचारतात त्यामुळे माहिती नसली माहिती घ्यायची नाही काय घ्यायची नाही आणि मग आपलं काहीतरी डायलॉग मारून काहीतरी चर्चित राहण्यासाठी म्हणून अर्धवट ज्ञानाच्या आधार घेऊन काहीतरी बोलायचं त्यांना माहिती आहे का की पहिलं तुळजाभवानीचं मंदिर हे माझ्या हातून दोन हजार चार साली बांधले गेलं हा जीर्णोद्धार होता रस्त्यावरचं मंदिर काढून आम्ही लोकांना रस्ता मोकळा करून दिला आणि नवीन मंदिर तर हिंदू आणि देऊळ बांधणे काय संबंध आहे म्हणजे काय हिंदू होण्यासाठी ते, ते देऊळ बांधावं लागणार का काही म्हणजे असा काही आदेश निघालाय का महाजनांचा आणि मी हिंदू आहे की नाही हे महाजन ठरवणार त्याला काय अधिकार दिला सर्टिफिकेट देण्याचा तोंडाला मुंज करा काय मुंज पण करतील आम्हाला मुंज करायचीच नाही तो तुमचा अधिकार करत राहा तुम्ही जो आमच्याकडनं अधिकार काढून घेतला होता ना शिक्षणाचा पाणी न पिण्याचा गावाच्या बाहेर राहण्याचा तो अधिकार आम्ही खेचून घेतला संविधानात तो म्हणजेचा अधिकार तुमच्याकडेच ठेवा तुम्हीच करा तुमची मुंज त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदू हिंदूंशिवाय राजकारण करू शकत नाही असं असंही कोणी सांगितलं हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि तो संविधानाने धर्मनिरपेक्ष केला यांना संविधानाबद्दलच प्रेम नाही नाही आदर नाही ते माणसं अशी बरळत असतात आणि त्यांच्या बरळण्याला फार काही किंमत देण्याची गरज बरोबर चला, चला। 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 तुम्हाला देईन आता धमकी